ब्रेक घ्यायचं कारण देऊन चला हवा येऊ द्यामधून बाहेर पडलेला निलेश साबळे एका नव्या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, हे कळताच प्रेक्षकांना देखील सुखद धक्का बसला आहे. हसताय ना मंडळी, हसायलाच पाहिजे हे वाक्य गेली कित्येक वर्ष महाराष्ट्रातील प्रत्येक घरात ऐकलं गेलं. हे वाक्य आणि आपुलकीने हा प्रश्न प्रेक्षकांना विचारणारा चेहरा म्हणजे निलेश साबळे. चला हवा येऊ द्या, फू बाई फू अशा कथाबाह्य कार्यक्रमातून निलेश साबळे यांनी प्रेक्षकांची मने जिंकून घेतली होती. त्याचा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम तब्बल 10 वर्ष टीव्ही मनोरंजन विश्वात धुमाकूळ घालत होता. मात्र काही दिवसांपूर्वी टीआरपीचं कारण देऊन हा शो बंद करण्यात आला. मात्र हा शो बंद होण्यापूर्वी यातील काही कलाकारांनी शोला रामराम ठोकलं होतं. मात्र आता शोच्या टीमने प्रेक्षकांना सुखद धक्का दिला आहे. अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता निलेश साबळे यांनी देखील आपण तब्येतीच्या कुरबुरीमुळे आणि आराम करायचा असल्यामुळे काही काळ विश्रांती घेत असल्याचं म्हणत चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून काढता पाय घेतला होता. निलेश साबळेने चला हवा येऊ द्यामधून काढता पाय घेतल्यानंतर हा शो बंद करण्यात आला होता. अवघ्या महाराष्ट्रातील प्रेक्षकांना खळबळून हसवणारा चला हवा येऊ द्या हा शो बंद झाल्यावर प्रेक्षकही नाराज झाले होते. मात्र आता निलेश साबळे यांनी प्रेक्षकांना एक आनंदाची बातमी दिली आहे. झी मराठी वाहिनीवर चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर आता निलेश साबळे आणि भाऊ कदम ही धमाकेदार जोडी नवा कोरा हसताय ना हसायला पाहिजे हा विनोदी कार्यक्रम घेऊन पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र यावेळी हा कार्यक्रम झी मराठी नव्हे तर कलर्स मराठी ह्या वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.